बातमी आहे सांगलीमधून. सांगलीमध्ये एका कॅफेमध्ये बलात्कार झाल्याचा आरोप करण्यात आला होता आणि आता याच प्रकरणी निर्भया पथकाने तिथे चौकशी सुरू केलेली आहे, तपास सुरू केलेला आहे. सांगलीत निर्भया पथकाकडून कॅफेची तपासणी. शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी याच कॅफेमध्ये तोडफोड केली होती. अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याचं सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर तिथे तोडफोड करण्यात आली होती. दरम्यान आता निर्भया पथकाकडून या कॅफेची तपासणी करण्यात आलेली आहे. सांगलीमधली ही घटना आहे. सांगलीमध्ये एका कॅफेमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची माहिती समोर आली. दरम्यान ही माहिती बाहेर आल्यानंतर शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी या कॅफेची तोडफोड केली होती आणि हे प्रकरण चांगलंच गाजलं. आता Nirbhaya Pathak इथं तैनात करण्यात आलेला आहे. निर्भया पथकाकडून या कॅफेची संपूर्ण तपासणी केली जाते. या कॅफेच्या तपासणीनंतर काय हाती येईल या संदर्भात महत्त्वाची माहिती आपल्याला थोड्याच वेळात मिळणार आहे. निर्भया पथकाकडनं या कॅफेची तपासणी करण्यात आलेली आहे. सांगलीमधली धक्कादायक घटना आहे. सांगलीमध्ये एका अल्पवयीन मुलीवर या कॅफेमध्ये अत्याचार झाल्याची माहिती समोर आली. दरम्यान ही माहिती समोर आल्यानंतर तिथे मोठ्या प्रमाणात गदारोळ झाला, तिथे राडा झाला. शिवसंग्रामचे कार्यकर्ते या कॅफेमध्ये घुसले आणि या कॅफेची तोडफोड करण्यात आली. शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी या कॅफेची नासधूस केली. त्यानंतर हे प्रकरण पोलिसात गेलं. पोलिसांमध्ये गेल्यानंतर आता निर्भया पथकाकडनं या कॅफेची तपासणी केली जाते.
ब्रेक घेतलाय. फोटो घेऊ का Sangli फाट्याचा? ओके, ब्रेक घेतला.